Delhi येथे केंद्रीय रस्ते विकास व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांनी भेट घेऊन जिल्ह्यातील विविध प्रश्नांसंदर्भात चर्चा केली. SANGLI जिल्ह्यातील सलगरे येथे प्रस्तावित असणाऱ्या लॉजिस्टिक पार्कच्या कामास चालना मिळावी व सदर लॉजिस्टिक पार्क संबंधी प्रशासकीय बाबी लवकरात लवकर पूर्ण होऊन लॉजिस्टिक पार्क कार्यान्वित करणे, तसेच SANGLI जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांच्या मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा होऊन रस्त्यांचा विकास व्हावा व ग्रामीण भागातील दळणवळणास सुलभता यावी यासाठी केंद्रीय रस्ते विकास निधीतून भरघोस निधी मिळावा अशी मागणी खासदार संजय काका पाटील यांनी नितीन गडकरी यांच्याकडे केली. तसेच SANGLI जिल्ह्यामध्ये महामार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक चालू झालेली आहे. या महामार्गावर अपघात झाल्यास लवकरात लवकर आरोग्य सुविधा मिळावी, प्रवाशांचा जीव वाचावा या उद्देशाने रस्ते विकास महामार्ग मंत्रालय अंतर्गत येणाऱ्या ट्रामा सेंटर SANGLI जिल्ह्यामध्ये मंजूर करावे अशी मागणी खासदार पाटील यांनी यावेळी केली. यावेळी गडकरी यांनी सर्व मागण्या त्वरित पूर्ण करू असे आश्वासन दिले. यावेळी बोलताना खासदार संजय काका पाटील यांनी सांगितले की SANGLI जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध असून केंद्र शासनाच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न करीत असल्याचे व विकास कामासाठी अहोरात्र बांधील असल्याचं त्यांनी सांगितलं. Bureau report, S B N Marathi, Sangli.